तुम्ही कधी विचार केलाय का, एक छोटासा रुमाल तुम्हाला श्रीमंत बनवू शकतो? हो, हे खरंय. जर तुम्ही तुमच्या राशीनुसार रुमालाचा रंग निवडला आणि खिशात ठेवला तर तो रुमाल तुमच्या आयुष्यात सुखसमृद्धी आणू शकतो. राशीनुसार रंगांची निवड करून रुमाल ठेवल्याने पैशांची आवक होण्याबरोबरच आपली कामं देखील होऊ लागतात. राशीनुसार खिशात ठेवलेल्या छोट्या रुमालाचा रंग निवडल्याने तुमचं नशीब बदलू शकतं. तर चला बघूया कोणत्या राशीला कोणता रुमाल ठेवला पाहिजे. मेष रास. मेष राशीच्या लोकांनी लाल किंवा मरून रंगाचा रुमाल ठेवावा. हा रंग तुम्हाला ऊर्जा आणि आत्मविश्वास देतो. या रंगाचे वस्त्र किंवा वस्तू जवळ ठेवल्याने निर्णय क्षमता वाढते आणि महत्त्वाच्या प्रसंगी यश प्राप्तीला मदत होते. यामुळे तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी दिसतं आणि आकर्षणही वाढतं. दुसरं म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी पांढरा किंवा निळ्या रंगाचा रुमाल तुमच्यासोबत ठेवावा. हा रंग तुमच्यासाठी शुभ आहे. हे आपल्याला मानसिक शांती आणि स्थिरता देते. यासोबतच आयुष्यात यश आणि आनंदही मिळतो. या रंगांचे स्पंदन तुम्हाला अधिक शांत, संयमी आणि आकर्षक बनवतात. कामाच्या ठिकाणी निर्णय घेताना अधिक स्पष्टता आणि स्थैर्य मिळवण्यासाठी हा रुमाल तुमच्यासाठी योग्य ठरेल. तिसरं म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी हिरवा किंवा हलका पिवळा रुमाल आपल्या जवळ ठेवावा. हा रंग तुमच्या विचार आणि कल्पनांना समर्थन देईल. त्यातून आर्थिक लाभही मिळेल. या रंगामुळे संवाद कौशल्य वाढतं, नवीन संधी प्राप्त होतात आणि नात्यामध्ये गोडवा निर्माण होतो. विशेषतः व्यावसायिक चर्चांमध्ये त्याचा उपयोग केल्यास यशाची शक्यता वाढू शकते. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी पांढरा, पिवळा, हिरवा किंवा निळ्या रंगाचा रुमाल आपल्याजवळ ठेवावा. हे भावनिक संतुलन आणि सुरक्षितता प्रदान करत असतात. यासोबतच आर्थिक लाभही होतो. या रंगाचे कंपन मनाला शांती देतात आणि तणावमुक्त ठेवतात. नातेसंबंध दृढ करण्यासाठी आणि घरगुती वातावरण आनंददायी ठेवण्यासाठी हे रंग अत्यंत लाभदायक ठरतात. सिंहरास. सिंह राशीच्या लोकांनी सोनेरी किंवा केशरी रंगाचा रुमाल आपल्याजवळ ठेवावा. हा रंग आत्मविश्वास आणि आकर्षण वाढवतो. यासोबतच एक असाही फायदा आहे, तो म्हणजे नेतृत्व गुण वृद्धिंगत होतात. या रंगामुळे तुमचं व्यक्तिमत्व उठून दिसतं आणि लोक सहजपणे प्रभावित होतात. महत्त्वाच्या मीटिंग्स किंवा मंचावर बोलताना हा रंग तुमच्यासाठी खूप शुभ ठरू शकतो. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी हिरवा, गुलाबी, लाल आणि पांढरा यापैकी कोणत्याही रंगाचा रुमाल आपल्या सोबत ठेवावा. यामुळे तुम्हाला एकाग्रता आणि स्पष्टता मिळते आणि तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं. हे रंग तुमचं मन स्थिर ठेवतात आणि निर्णय क्षमता वाढवतात.
अभ्यास, करिअर किंवा नातेसंबंध यामध्ये संतुलन साधण्यासाठी देखील हे रंग खूप उपयुक्त ठरतील. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी निळा, केशरी किंवा पांढऱ्या रंगाचा रुमाल आपल्यासोबत ठेवावा. हा रंग तुमच्यासाठी शुभ ठरू शकतो. यामुळे नात्यात समतोल राखला जाऊ शकतो. तसेच मानसिक शांती मिळते आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. हे रंग सामाजिक संबंधांमध्ये सौहार्द निर्माण करण्यासाठी मदत करत असतात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी गडद लाल किंवा सोनेरी रंगाचा रुमाल आपल्याजवळ ठेवावा. हे आपल्या तीव्र भावनांवर नियंत्रण ठेवते. यामुळे सौभाग्य प्राप्त होते. तसेच आत्मविश्वास वाढतो आणि नकारात्मकता दूर राहते. या रंगाचा प्रभाव तुमचं आकर्षण आणि निर्णय क्षमता दोन्ही वाढवतो. धनुरास. धनुराशीच्या लोकांनी केशरी, सोनेरी, जांभळा आणि क्रीम यापैकी कोणत्याही रंगाचा रुमाल आपल्याजवळ ठेवावा, कारण हे रंग तुमच्यासाठी अतिशय शुभ रंग आहेत. यामुळे तुमची सकारात्मक विचारसरणी आणि साहसी वृत्ती वाढू शकते. यामुळे सर्व ग्रहदोष दूर होतात. त्यासोबतच तुम्हाला नशिबाची साथ लाभते आणि प्रवासात यश मिळण्याची शक्यता वाढते. या रंगाचा वापर तुमच्या आत्मशक्तीला चालना देणारा आहे. मकर रास. मकर राशीच्या लोकांनी काळा किंवा निळा, पांढरा, आकाशी या रंगाचा रुमाल आपल्या सोबत ठेवावा. हे आपल्याला स्थिरता आणि सुरक्षितता देत असतात. त्यासोबतच शनिदेवाची कृपा प्राप्त होते. हे रंग कर्मयोग आणि चिकाटी वाढवतात. या रंगाचा रुमाल ठेवल्याने मनशांती मिळते आणि कामामधील अडथळे कमी होतात. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांनी निळा किंवा जांभळ्या रंगाचा रुमाल तुमच्यासोबत ठेवावा. त्यातून तुमच्या विचारांना खोली आणि वेगळेपणा प्राप्त होतो. यामुळे इच्छित परिणामही मिळतो. या रंगाचा प्रभाव तुम्हाला नवकल्पना आणि सर्जनशीलतेला चालना देतो. त्यासोबतच मनातला गोंधळ कमी होतो आणि तुमचे निर्णय अधिक स्पष्ट होतात. मीन रास. मीन राशीच्या लोकांनी हलका पिवळा किंवा क्रीम रंगाचा रुमाल आपल्यासोबत ठेवावा. हे आपले अंतर्ज्ञान आणि भावनिक ऊर्जा संतुलित करते. यामुळे आयुष्यात सौभाग्य येते. या रंगांमुळे तुमचं मन शांत आणि स्पष्ट राहतं. तसंच तुम्हाला कठीण परिस्थितींमध्ये मार्गदर्शन मिळतं. तुमच्या भावनिक स्थिरतेमुळे आयुष्यात सुखशांती आणि समृद्धी निर्माण होते. तुमच्या राशीचा अनुकूल रंग रुमालाच्या स्वरूपात ठेवल्यास सकारात्मक ऊर्जा वाढते. हे केवळ तुमच्या पर्सनॅलिटीचा समतोल साधत नाही, तर नशीब देखील उजळवते. त्यामुळे आत्ता सांगितल्याप्रमाणे तुमच्या राशीप्रमाणे त्या रंगाचे रुमाल जवळ ठेवून बघा आणि तुम्हाला काय फरक जाणवतोय ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न देखील कमेंटमध्ये लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल, तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.